हाय हॅलो नमस्कार, मी अर्चना इंगळे, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण लहान मुलाच्या आवडीचे मुरमुरा लड्डू आज सोप्या पद्धतीने बनवणार आहे मी. हे तुम्हाला जर ही रेसिपी थोडी बी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला मग वेळ न गमावता आपण रेसिपीला चालू करू. बघू शकता इथं मी 2 बाऊल मुरमुरे घेतलेले आहेत. याच्यासाठी मुरमुरा तुम्ही कोणता पण वापरू शकता. मी या बाऊलनं 2 बाऊल मुरमुरे घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. या मुरमुऱ्याला आपल्याला गाळून घ्यायची गरज नाही, चाळून घ्यायची गरज नाही, एकदम क्लीन आहेत. आपण गुळामध्ये बनवणार आहोत. बघू शकता इथं मी चाकूच्या साहाय्याने असा गूळ कट करून घेणार आहे. एक छोटा बाऊल मी गूळ घेणार आहे, म्हणजे बाऊल म्हणजे मीडियम बाऊल, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. तुम्हाला जास्त जर गोड लागत असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. बघू शकता असा जर गूळ आपण कापून घेतला तर आपला हा गूळ कढईमध्ये टाकल्यानंतर लवकर विरघळते, म्हणून कधी पण कट करून गूळ कढईमध्ये टाका. याच्यामध्ये मी 2 चम्मच घी टाकून घेणार आहे आणि छानपैकी याला मीडियम गॅसवर छानपैकी असं फिरवत राहणार आहे. बघू शकता आपला गूळ छानपैकी विरघळायला लागलेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हे स्लो ठेवायची आहे, नाहीतर आपला पाक हा जळू शकते, जळण्याची शक्यता असते. बघू शकता आपला गूळ हा विरघळायला लागलेला आहे. बघू शकता इथं पूर्णपणे आपला गूळ विरघडलेला आहे.
तुम्ही बघू शकता आपला सर्व गूळ इथं.
तुम्ही ही रेसिपी कुठून बघता हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका प्लीज. बघू शकता इथं आपला पाक छानपैकी शिजत आहे.
आपल्याला आपला हात कंटिन्यू चालूच ठेवायचा आहे. बघू शकता इथं पाक आपल्याला शिजलेला आहे. जर तुम्हाला शिजलेला पाक समजत नसेल तर तुम्ही वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये थेंब टाकून वडकू शकता. बघू शकता इथं आपला पाक शिजल्यानंतर याच्यामध्ये मी मुरमुरे टाकलेले आहेत आणि छानपैकी हे प्रोसिजर आपल्याला फास्टमध्ये थोडी करायची आहे, नाहीतर आपले पाक हा घट्ट होऊ शकते, सॉरी कडक होऊ शकते, म्हणून हे प्रोसिजर आपल्याला फास्टमध्ये करायचे आहे. बघू शकता मी मुरमुरे टाकून छानपैकी एक जीव करून घेतलेला आहे. चला एका प्लेटमध्ये हे मी काढून घेणार आहे.
बघू शकता आपले रेडी झालेलं आहे. हे मी आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
बघू शकता हाताला पाणी लावून आपल्याला याचा लाडू बांधायचा आहे. बघू शकता गरम असतानाच आपल्याला हे लाडू बांधायचे आहे, नाहीतर हे लड्डू कडक होऊ शकतात आपलं मिश्रण. बघू शकता मी गरम असतानाच बांधून घेत आहे. खूप इझिली बांधल्या जातात. बघू शकता इथं माझे सर्व लड्डू बांधून झालेले आहेत. टेक्स्चर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. हे लड्डू असे बनवून तुम्ही महिनाभर एका बंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि दुपारी लहान मुलाला तुम्ही देऊ शकता. तुम्हाला जर रेसिपी थोडी बी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन बटन दाबा. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मस्त का हेल्दी राहा, आनंदी राहा, व्हिडिओ बघत राहा. असंच भेटू दुसऱ्या रेसिपी संगती, तोपर्यंत बाय बाय.